बुधवारी 20 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. आज 18 तारीख आहे, प्रचाराचा आज अंतिम दिवस आहे. तुम्ही आज बघू शकताय, कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये संपूर्ण भगवं वादळ तयार झालेलं आहे. आज उत्तर मतदारसंघामधली ही रॅली तुम्ही बघितली, हजारोंच्या संख्येनं युवक, युवती, ज्येष्ठ सगळे यामध्ये सहभागी झालेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचं चित्र जर तुम्ही बघितलं की मी अनेक वेळा सांगत आलेलो आहे, जी अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महायुती 10 आणि महाविकास आघाडी 0 असा स्कोर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा मला जवळजवळ 3 ते 4 जिल्ह्यांची जबाबदारी होती. सगळा जो आढावा जर आज बघायचं म्हणलं तर महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या 170पेक्षा जास्त जागा निवडून येतील. त्याचं कारण एवढंच आहे की गेल्या 2019 ते 2024 महाराष्ट्रामध्ये पहिले अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं. ते भ्रष्टाचारी सरकार, स्थगितीचं सरकार, घोटाळेबाज सरकार याची त्यांची ख्याती होती. आणि अलीकडच्या या अडीच वर्षामध्ये महायुती सरकारनं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, शाश्वत विकास, लोककल्याणकारी योजना, लाडकी बहीण योजना अशा अनेक वैयक्तिक लाभाच्या योजना दिल्यामुळं प्रचंड मोठ्या संख्येनं महायुतीचं सरकार लोकप्रिय झालेलं आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये 170पेक्षा जास्त महायुतीच्या जागा येतील याचा मला विश्वास आहे.